आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.
महाराष्ट्रात वाढत्या प्रेमविवाहाच्या घटनांमुळे समाजात मतभेद आणि असंतुलन निर्माण होत असल्याचा मुद्दा पुढे करत भारत जागृत मंचने राज्य सरकारकडे अतितातडीचे निवेदन सादर केले आहे. मंचने प्रेमविवाहासाठी पालकांची लेखी संमती अनिवार्य करणारा कायदा करण्याची मागणी केली आहे. अल्पवयीन तसेच प्रौढ युवक युवतींमध्ये प्रेमसंबंधातून फसवणूक, गुन्हे आणि आत्महत्येच्या घटना वाढत असल्याचे मंचने निवेदनात नमूद केले आहे. प्रमुख मागण्यांमध्ये विवाह नोंदणीवेळी पालकांचे संमतीपत्र बंधनकारक करणे, पालकांना बेदखल करण्याचा अधिकार देणे आणि प्रेमविवाह संस्था व मंदिरांवर नियंत्रण ठेवणे या तीनही गोष्टींचा समावेश आहे. आई-वडिलांच्या संमतीशिवाय लग्न करणाऱ्या युवक युवतींमुळे पालकांची बदनामी होत असून हिंदू संस्कृतीला धोका निर्माण होत आहे, असे मंचचे म्हणणे आहे. अमळनेर येथे झालेल्या कार्यक्रमात हे निवेदन कॅबिनेट मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांना देण्यात आले. याप्रसंगी मंचचे महाराष्ट्र अध्यक्ष संतोष बापूराव पाटील, सामाजिक कार्यकर्ते संदीप युवराज पाटील, स्वेच्छा सेवानिवृत्त police head constable Sunil Dayaram Mahajan यांच्यासह अनेक पालक उपस्थित होते. पालकांच्या संमतीसह सादर केलेले हे निवेदन शासनाकडे तातडीने पाठवण्यात आले असून 21 दिवसांच्या आत कारवाई करावी, अशी मंचची मागणी आहे. मंचचा विश्वास आहे की हा कायदा लागू झाल्यास समाजात पालकांचा सन्मान वाढेल आणि सामाजिक शिस्त तसेच भारतीय संस्कृतीचे रक्षण होईल.